सोशल मीडियाच्या राज्यव्यापी मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते हे मुंबईला रवाना झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्या नेतृत्वात मुंबई इथल्या मातोश्री बिर्ला सभागृहात सोशल मीडियाच्या राज्यव्यापी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्यासाठी सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सोशल मीडियाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब पाटील यांच्या नेतृत्वात शहर जिल्ह्यातून शेकडो कार्यकर्ते मुंबईला रवाना झाले.
एकच वादा! अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, महाराष्ट्र का नेता कैसा हो? एकच वादा! अजित दादा तुम आगे बढ़ो.